हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Depart. डिपार्टचा मराठीत अर्थ निघून जाणे, स्टेशन सोडणे, प्रयाण करणे, प्रस्थान करणे किंवा विचलित होणे होत आहे. डिपार्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The bus departs at noon. दुसरा वाक्य आहे, Will you depart by car or plane? तिसरा वाक्य आहे, We need to depart early to avoid traffic. चौथा वाक्य आहे, We must depart before it gets dark. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.